अखिल केसनंद गावश्री गणेश क्रीडा संघ आयोजित नवरात्री फेस्टिवल 2025 मध्ये अभिनेता ओम यादव निर्मित होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन आज सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत केसनंद तालुका हवेली येथे होणार असून सर्व पंचक्रोशीतील माता भगिनींनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन मंडळाचे संस्थापक शिवाजी काका पाटोळे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे आणि वैशाली पाटोळे यांनी केले आहे. कार्यक्रम सौजन्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे आणि दुर्गा बचत गटाचे अध्यक्ष वैशाली पाटोळे हे असून या प्रसंगी ज्युपिटर गाडी, TV, fridge, oven, washing machine यासह प्रत्येक सहभागी महिलेस विशेष भेट दिली जाणार असून राज्यसभेच्या खासदार सुनेत्राताई पवार यांसह अभिनेत्री मोनालिसा बागल यांची विशेष उपस्थिती असणार आहे.
नमस्कार, मी तुमचा लाडका अभिनेता कॉमेडी किंग ओम यादव. मी येतो येत्या 4 ऑक्टोबर रोजी आपल्या केसनंदमध्ये श्री श्रीकांत दादा सुभाष पाटोळे सोशल फाउंडेशन व सौ वैशालीताई श्रीकांत दादा पाटोळे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित माझा कॉमेडी तडका होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा सुपरहिट कार्यक्रम घेऊन तुम्हाला खळखळून हसवण्यासाठी, भरभरून बक्षिसं जिंकून देण्यासाठी आणि टेन्शन फ्री करण्यासाठी आयुष्य वाढवायचे तर हा कार्यक्रम अजिबात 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 चुकू नका. कार्यक्रमासाठी खास प्रमुख उपस्थिती असणारे खासदार सौ सुनेत्राताई अजितदादा पवार व प्रसिद्ध अभिनेत्री मोनालिसा बागल. कार्यक्रमाचं ठिकाण आहे जिल्हा परिषद शाळेचे मैदान, सरकारी हॉस्पिटल समोर, केसनंद, पुणे. तर मी येतोय, तुम्ही देखील नक्की या. येताना गाल दुखी आणि पोट दुखीच्या गोळ्या नक्की घेऊन या, का ते तुम्हाला कार्यक्रम संपल्यावर आपोआप समजेल. इतकं हसायचंय तुम्हाला. त्याचबरोबर बक्षीस असणार आहेत electric bike, washing machine, fridge, अनेक इलेक्ट्रिक बक्षीस आहेत. त्याचबरोबर लकी ड्रॉ मध्ये सोन्याच्या नथ सुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर मोठ्या संख्येने या, वेळ काढून या, खळखळून हसा आणि घरी जाताना भरभरून बक्षिसं घेऊन जा. धन्यवाद.